यांच्या घरासमोर माझं घर, त्यांच्या घरासमोर आमचं दोघांचं घर.
सर्व मान्यवर, उपस्थित सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग, विद्यार्थी वर्ग तसेच पालक वर्गांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन म्हणजे ज्या दिवशी भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अथक कार्यपूर्ती सार्थी ठरली.
शाळेची टूर पण येत असतात आता दिल्लीला राष्ट्रपती भवनला. आता हे उघडतं ना अमृत उद्यान आहे, अमृत उद्यान बघायला पुन्हा म्युझियम आहे त्यांचं.
26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन.
ते 2च महिने उघडं असतं ते बघायला.
बघा बरं, स्वातंत्र्य दिनी जसं सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा, महाराष्ट्र दिनी 108 हुतात्म्यांचा आणि बालक दिनी सर्व बालकांसह पंडित जवाहरलाल नेहरूंचा जसा गौरव केला जातो, तसाच सेम गौरव हा प्रजासत्ताक दिनी भारतीय संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा केला गेला पाहिजे.
आपल्या महाराष्ट्रातले, साताऱ्याचे, कोल्हापूरच्या शाळा येतात व्हिजिट करायला.
26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणजे काय हो? तर सर्वप्रथम लक्षात घ्या, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी कोणतीही लढाई झालेली नाही, कोणतेही सैनिक जवान शहीद झालेले नाही. तर 26 जानेवारी 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहून पूर्ण केले. ते भारतीय संविधान, आपली भारताची राज्यघटना लिहायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले आणि 26 जानेवारी 1949 रोजी भारताची राज्यघटना, भारताचे संविधान अंमलात आणण्यात आले. 76 वर्षापूर्वी जो देश साधी टाचणी बनवण्यास पात्र नव्हता, तो देश आज चंद्र मोहीम, मंगळ मोहीम करून आकाशाला गवसणी घालत आहे. पण इथल्या व्यवस्थेने आम्हाला कधी प्रजासत्ताक दिनाचे महत्व कळूच दिले नाही हो. प्रजासत्ताक दिनी संविधान अंमलात आणले हे आम्हाला कधी सांगितलेच नाही आणि ही सर्वात मोठी खंत आहे. राज्यघटनांमुळे आज शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा अनेक क्रांती घडून आली. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे 1951 साली भारताचे साक्षरतेचे प्रमाण हे 18.33%, तर 2011 साली ते प्रमाण 74.40% झाले आणि आज जवळजवळ ते साक्षरतेचे प्रमाण आहे 85 ते 86%. आणि हे फक्त घडून आले आहे भारताची राज्यघटना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नामुळे. आज एक मूल्य आणि एक माप, एक मूल्य एक माप आणि भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत तरतुदीमुळे आज सर्व भारतीयांना समान हक्क उपलब्ध आहेत, सर्व भारतीयांना समान समृद्धी संधी उपलब्ध आहे. भारतीय राज्यघटनेच्या राजकीय तरतुदीमुळे वंचित घटकांना आज ग्राम पातळीपासून तर राष्ट्रीय पातळीपर्यंत सर्व राष्ट्रीय हक्क, सर्व राजकीय हक्क उपलब्ध आहेत. आणि हे सर्व घडून आले फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नातून तयार झालेल्या भारतीय संविधानामुळे. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये जो मुझे सम्मान मिल रहा है, ये भी तेरे संविधान से मिला है. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, मुझे सम्मान मिल रहा है, ये भी तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो तो मुकद्दर से मिला है. अरे, औरों को जो मिला है वो तो मुकद्दर से मिला है, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. आज भारतात जागोजागी वस्ती, वाडी, गाव, शहर, शाळा, कॉलेज म्हणजे सर्वत्र प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. भारतीय राष्ट्रध्वजाला वंदन करण्यात येते, राष्ट्रगीत म्हणण्यात येते, पण हे कशासाठी होते हे कोणीही सांगत नाही. या दिवशी भारतीय संविधान अंमलात आणण्यात आलं हे कोणीही सांगत नाही. भारताची राज्यघटना, भारताचे संविधान आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साधी आठवणही काढल्या जात नाही. ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ज्याप्रमाणे आपण स्वतंत्र दिनी सर्व स्वतंत्र सैनिकांना स्मरण करतो, त्याचप्रमाणे प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या संविधानाला स्मरण केलं गेलंच पाहिजे. त्याप्रमाणे संविधानाला वंदन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन आणि अभिवादन हे केलंच गेलं पाहिजे. म्हणून सांगते, प्रजासत्ताक दिनी भारतातील सर्व नागरिकांनी संविधानासमवेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिमानाने, आदराने वंदन आणि अभिवादन केले पाहिजे. शालेय प्रशासनाने मला इथे बोलण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि माझ्या भाषणास पूर्णविराम देते. जय भारत, जय संविधान.